अर्थातच अत्यंत आनंदाची गोष्ट आहे ही आणि एक इतिहास संशोधक, इतिहासप्रेमी म्हणून खूप महत्त्वाची यासाठी आहे की यातून खऱ्या अर्थाने जे आम्हाला संशोधकांना किल्ल्यांचं जतन संवर्धन अपेक्षित आहे ते या गोष्टीमुळे होणार आहे. आता सिंधुदुर्ग किल्ल्याकडे पाहिलात किंवा सिंधुदुर्ग किल्ल्याचा इतिहास बघितला तर 1664 साली पहिल्यांदा शिवाजी महाराजांनी ही जागा पाहिली. कुडाळला इथे सगळ्यात मोठं युद्ध झालं. बरेचदा आपल्याला अफजल खानाचं युद्ध माहीत असतं, पण इथे देखील असाच विडा उचलून मग मोठं युद्ध झालं, ज्या युद्धात स्वतः छत्रपती शिवाजी महाराज होते. बाजी घोरपडेला मारून कुडाळचं युद्ध झालं आणि त्यावेळी ही जागा त्यांनी पाहिली स्वतः शिवाजी महाराजांनी. आणि इथे जो मोर्याचा धोंडा आहे त्या ठिकाणी त्यांनी पूजा केली आणि पूजेनंतर स्वतः छत्रपती शिवाजी महाराज यांनी या कुर्टे बेटावर प्रवेश केला आणि याची बांधणीला मान्यता दिली किंवा सुरुवात केली. त्यांच्या पूजनाने इथे किल्ल्याला सुरुवात झाली. 67 साली हा किल्ला पूर्ण झाला. अर्थात मधल्या काळात स्वतः महाराज आग्र्यात होते, तरी सुद्धा मालवणच्या इथल्या लोकांनी, म्हणजे इथल्या सावकारांनी पैसे दिले, इथल्या लोकांनी शिवाजी महाराजांवर विश्वास ठेवून अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं आणि या किल्ल्याचं काम पूर्ण झालं. आणि हा किल्ला त्यावेळी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा होता की ती संपूर्ण जी आपलं स्वराज्य होतं त्याची जलराजधानी होती. तेवढाच विजयदुर्गही महत्त्वाचा होता, कारण विजयदुर्ग इतका मजबूत होता की सुरतेवरून किंवा कुठूनही आणलेली लूट महाराज ही विजयदुर्गमध्ये ठेवत. अगदी जेव्हा आपला तह केला, महाराजांना सगळे किल्ले द्यावे लागले, त्यावेळी महाराजांनी विजयदुर्ग दिला नाही. का? तर तो अत्यंत मजबूत जलदुर्ग होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी महत्त्वाची लूट ठेवलेली होती. या किल्ल्यांमध्ये म्हणजे या 12 किल्ल्यांमध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मला वाटते की कोकणातले सुवर्णदुर्ग, सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग हे आरमारी दुर्ग, जलदुर्ग याच्यामध्ये आहेत. आता युनेस्को जेव्हा यादी जाहीर करतं तेव्हा अनेक वेगवेगळे टप्पे पार करावे लागतात. पहिल्यांदा म्हणजे स्वतः भारत सरकार एक हे करतं की माझ्या देशातली कोणत्या गोष्टी सांस्कृतिक वारसा स्थळं आणि नैसर्गिक वारसा स्थळं दोन वेगळ्या प्रकारची युनेस्को हे करावी लागतात, तर कोणती द्यावी यासाठी एक अभ्यास समिती असते. म्हणजे आज आपल्याला असं वाटतं की अरे काल डिक्लेअर झालं, नाही, यासाठी प्रचंड मेहनत आहे आणि कित्येक वर्षाची आहे. मग भारत सरकारने आधी अभ्यास केला, पुरातत्व ASIने केला, आमचं राज्य पुरातत्व खातं आहे, अगदी पुण्याचं आमचे पुराभिलेखागार सगळी खाती आहेत, यांनी अभ्यास करून हा संपूर्ण एक तुम्ही बघाल तर ह्याला मराठा आरमार किंवा मराठा स्ट्रक्चर या शब्दातच खूप ताकद आहे. म्हणून कालच्या युनेस्कोच्या मीटिंगमध्ये सुद्धा आपले प्रतिनिधी असं म्हणतायत की जगातल्या सगळ्या मराठी माणसाला अभिमान वाटावा असा हा क्षण आहे आणि अशी ही गोष्ट आहे. का तर मराठी माणूस आपल्याला वाटतं महाराष्ट्रापर्यंतच आहे का, आता भाषेनुसार हे सुरू आहे, नाही, तर यांचं आता वास्तुस्थापत्य, मराठी माणसांनी 16व्या शतकात वास्तुनिर्मिती केलेली ते स्थापत्य, त्याचं महत्त्व युनेस्कोनी मान्य केले. कारण आपण जेव्हा रेकमेंड करतो त्यानंतर युनेस्कोची टीम येते, ती पाहते आणि त्यांचे खूप मोठे टर्म्स अँड कंडिशन्स आहेत की किती पुरातन आहे, आत्ता त्याची उपयुक्तता आहे का, दुसरी गोष्ट तिथल्या व्यक्ती माणसं यांचा रोजगार आहे का त्याच्यावर अवलंबून, ते त्याची कशी काळजी घेतात, असे छोटे छोटे पॉईंट्स आहेत ज्याच्यावर युनेस्को पाहत असतं की या किल्ल्याला आम्ही आमच्या यादीत घ्यावं का. आता ही का महत्त्वाची गोष्ट आहे की एकदा आपला किल्ला, कोणतीही वास्तू युनेस्कोच्या ताब्यात जाणं म्हणजे तरी काय आहे, तर जागतिक स्तरावरचे पुराभिलेखागार, इतिहास तज्ज्ञ, अभ्यासक, अगदी साध्या साध्या गोष्टीचे तज्ज्ञ लोक तुमच्याकडे येतात, त्या वास्तूचं परीक्षण करतात. दर 5 वर्षांनी युनेस्को ऑडिट करत असतं त्या वास्तूचं, हे फार महत्त्वाचं आहे. आणि समजा ती डेंजर झोनमध्ये असेल, काही असेल, तर ती तसं डिक्लेअर करून त्याला अधिक निधी देतं. कोणत्याही गोष्टीचं जतन करण्यासाठी महत्त्वाची गोष्ट असते पैसा. तर आता आणखीन एक ह्या 12 किल्ल्यांची महत्त्वाची गोष्ट होणार आहे की हा सगळा पैसा आपल्याला वर्ल्ड बँकेकडून येणार आहे, युनेस्कोकडून येणार आहे. आणि युनेस्को जतन कसं करणार आहे, तर एक महत्त्वाचा शब्द त्याच्यामध्ये आहे शाश्वत. शाश्वत जतन आणि संवर्धन हे युनेस्कोला अपेक्षित असतं, कारण हे पुढच्या पिढीपर्यंत, हेच त्यांचं ध्येय आहे की जे पारंपरिक आहे, जे ऐतिहासिक आहे, जे सांस्कृतिक आहे, ती परंपरा पुढच्या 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 पिढीपर्यंत टिकवून ठेवणं. आणि त्यासाठी अशा प्रकारे युनेस्को सगळी हे करतं, अभ्यास करून त्याचं जतन संवर्धन करतं, ते कायमस्वरूपी टिकेल. आता आपल्याकडे काय आहे, सिंधुदुर्ग किल्ल्याचाच प्रश्न तुम्ही विचारलात म्हणून सांगते की बांधकाम, त्याचबरोबर नकाशे, तिथला दगड जो इतके वर्ष आपण म्हणतो की पाण्याला प्रचंड, अर्थात दगडांवरही प्रचंड PhD झालेले आहेत, अभ्यास होतोय दगडांवर सुद्धा सिंधुदुर्गच्या, या सगळ्याचा अभ्यास झाला पाहिजे. यासाठीची साधनं, आता ही साधनं तेवढ्या मोठ्या प्रमाणात गोळा केलेली नाही आहेत, पण आता जेव्हा हा युनेस्कोच्या ताब्यात जाईल तेव्हा खऱ्या अर्थाने ऐतिहासिक साधनांचा शोध, संशोधनाला सुरुवात होईल आणि ती साधनं प्राप्त केली जातील. तुम्ही किल्ल्यात बघितलात तर दुर्दैवाने मनुष्य म्हणतो की आता अरे परत जाऊन काय बघू, मग तिथे वास्तू नव्हत्या का? तर तुम्ही विचार करा की 1667ला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज स्वतः हत्ती घोडे घेऊन या किल्ल्याचा वास्तुप्रवेश करतायत, इथे मोठी मोठी युद्ध होत आहेत, पोर्तुगीजांना हा किल्ला जिंकता येत नाहीये, म्हणजे हा किल्ला किती दिव्य भव्य त्यावेळी असेल. नंतरच्या काळात त्यातल्या आतल्या वस्तू पाडल्या गेल्या, सगळ्या वास्तू, पण दुर्दैवाने आज आपल्याकडे त्याचा नकाशा नाहीये, मिळत नाहीये. अर्थात तो पोर्तुगीजमधील अनेक आर्काइव्हमध्ये आहे असं माझ्या अभ्यासात आढळलंय, तो आम्ही मिळवण्याचाही प्रयत्न करतोय. आता काय होईल, ते नकाशे मिळवले जातील, नसेल तर तिथलं उत्खनन केलं जाईल. उत्खनन करताना सुद्धा ते अत्यंत शास्त्रीय दृष्ट्या केलं जाईल.
सध्या आपण काळजी घेतोच, पण मी काय टाईल्स लावणं आणि रंग लावणं म्हणजे किल्ल्याचं जतन संवर्धन नव्हे, ते अत्यंत ऑथेंटिकरित्या झालं पाहिजे आणि ऑथेंटिक होण्यासाठी युनेस्को पाहिजे. त्यामुळे आम्हाला जेव्हा इतिहास संशोधक म्हणून तुम्ही विचाराल तेव्हा माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे की यापुढे सिंधुदुर्ग किल्ला जो आणखीन एका गोष्टीसाठी फार महत्त्वाचा आहे की संपूर्ण भारतात वेगळ्या प्रकारातली शिवराजेश्वर मूर्ती या ठिकाणी आहे. अशी शिवाजी महाराजांची प्रतिमा, तीही दगडी मूर्तीतली, तीही 16व्या 17व्या शतकातली, स्वतः राजाराम महाराजांनी बनवून तयार करून घेतलेली, ही तुम्हाला दुसरीकडे आढळणार नाही. ती मूर्ती हा एक अभ्यासाचा विषय आहे. आता त्या अभ्यासासाठी खास निधी येईल आणि त्याच्यावर संशोधन केलं जाईल, त्या दगडाचं परीक्षण केलं जाईल, त्या बांधकामाचं परीक्षण केलं जाईल आणि मग ही साखळी सातत्याची आणि हा किल्ला आणखीन चिरंतन ठेवण्याची साखळी या उपक्रमामुळे किंवा या युनेस्कोच्या गोष्टीमुळे तयार होणार आहे. हा तो गोमुखी केलेला आहे आणि नुसतं ना तुम्ही तेवढा किल्ला आणि हे बघू नका, तुम्ही त्याच्या बाजूची चारी हे बघा. निवती ताब्यात घेतला, निवती सुधारला. पद्मदुर्ग आपल्याला माहीत नाहीये, पण पद्मदुर्ग पहा अवश्य, तो पर्यटकांच्याही नजरेत यायला हवा. तुम्हाला मला सांगावंसं वाटतं या ठिकाणी की सर्वात जास्त युद्ध पद्मदुर्गावर झाले. पद्मदुर्गावर फार मोठं युद्ध झालेलं आहे. पोर्तुगीजांनी पद्मदुर्ग घेतला पण त्यांना सिंधुदुर्ग घेता आला नाही. कारण का, तर पद्मदुर्गांनी त्यांना अडवलं. दुसरी गोष्ट, इंग्रजांनी सुद्धा आधी पद्मदुर्ग घेतलाय. दुर्दैवाने पद्मदुर्गावरून ज्या तोफा मारल्या गेल्या त्यांनी आपल्या दारू कोठार सिंधुदुर्गातलं उडालं, त्यामुळे आपल्याला तिथे तह करावा लागला. त्याचबरोबर राजकोट बांधलाय, जिथे आता मोठा पुतळा उभा केलेला आहे, सर्जेकोट बांधलाय, पुढे देवगड सुधारला महाराजांनी आणि मग विजयदुर्ग घेतला. नुसता सिंधुदुर्ग बांधला नाही तर ही पूर्ण पेरिफेरी त्यांनी सिक्युअर केली. आधी वेंगुर्ला घेतलंय, निवती ताब्यात घेतलाय आणि अशा प्रकारे हा सिंधुदुर्ग किल्ला पूर्णपणे त्यांनी सिक्युअर केलाय. म्हणून ती जलराजधानी आहे. आणि त्याच्यात अत्यंत बारकावे, दुर्दैवाने इंग्रजांनी जेव्हा नंतर तो ताब्यात घेतला 1818 साली, तेव्हा त्यांनी तिथल्या चोर वाटा इतर गोष्टी ह्या बुजवल्या आणि तो पाडला आणि तिथून आपलं सगळं कार्यालयीन काम त्यांनी बाहेर आणलं. पण ते बुजवलं किंवा नाहीसं केलं, पण महाराजांनी बांधताना खूप विचार करून बांधलेला आहे. आता ते संशोधन खऱ्या अर्थाने युनेस्कोच्या ताब्यात आल्यानंतर सुरू होईल. आणि तुम्ही आसपास बघाल, जी स्थळं युनेस्कोच्या ताब्यात आहे त्याचं जतन संवर्धन युनेस्को कशा प्रकारे करतं. अगदी आपण हम्पी हे उदाहरण घेऊ शकतो. आज कित्येक वर्ष उत्खननाचं काम हम्पीमध्ये सुरू आहे. बारीक बारीक एक दगड आणि दगड ते जपून ठेवतात आणि त्याच्यावर काम करतात. त्यामुळे ते फार महत्त्वाचं आहे. नाही, तशी दगडी भिंत आहे, त्याच्यावर प्रचंड अभ्यास केलेला आहे. 2009 साली खास आपण स्कुबा डायव्हर म्हणजे पुरातत्व खात्याने उतरलेले आहेत आणि पुण्याचा जो डेक्कन विभाग आहे त्या डेक्कन विभागाने खास त्याच्यावर अभ्यास केलेला आहे.
ती नैसर्गिक भिंत आहे, ती नैसर्गिक भिंत आहे आणि तो किल्ला फार प्राचीन आहे, शिवपूर्व काळातला आहे तो शिलाहारांच्या. आणि त्यावेळी इतकं ज्ञान होतं की त्याचा अभ्यास करून तो किल्ला बांधलेला आहे, म्हणून तो अजिंक्य राहिलेला आहे. म्हणजे फारसा तो कोणाला नंतर जिंकता आलेला नाही का, तर तिथे हल्ला करणंच कठीण होतं. आणि नंतर तुम्ही बघाल तर कान्होजी आंग्रेंनी त्या किल्ल्यावरूनच सत्ता केली. तुम्ही शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि राजाराम महाराजांनंतरचा जो इतिहास बघाल, राजाराम महाराजांनी कान्होजी आंग्र्यांना सरखेलपद दिलं, पण सिंधुदुर्गपासून, विजयदुर्गपासून पार तिकडे रायगडातल्या कुलाबापर्यंत गेलात तर जलदुर्ग कोणाला घेता आलेले नाहीयेत. त्याची कारणच ही होती, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग याच्यावरची आंग्रेंची सत्ता. ही फार कमी वर्षात आंग्रेंनी सत्ता निर्माण कशी केली, तर त्याचं भौगोलिक स्थान, आणि हे भौगोलिक स्थान आंग्रेंनी निर्माण नव्हतं केलं, ते प्राचीन होतं, त्याचा उपयोग आंग्रेंनी फार उत्तमरित्या केला. त्यामुळे तो किल्ला फार महत्वाचा आहे. अगदी देवगड सुद्धा, आज देवगड पडल्यासारखा आपल्याला वाटतो. इव्हन यशवंतगड, यशवंतगड इतिहासाला फार मोठा इतिहास आहे त्या किल्ल्याला. त्यामुळे विजयदुर्गचं स्थान हे अत्यंत महत्वाचं आहे आरमारी इतिहासात.
इतिहासकार म्हणून तुम्हाला पुढे काय आशा आहे की जेव्हा युनेस्कोच्या यादीत या दोन किल्ल्यांचा समावेश झाला तर पुढे कशा पद्धतीने जतन संवर्धन होण्याची तुम्हाला इच्छा आहे?
पहिल्यांदा म्हणजे त्याचं जतन संवर्धन कसं करावं याचे युनेस्कोचे नॉर्म्स ठरलेले आहेत आणि ते अत्यंत ऑथेंटिक आहेत. हां, परत मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांचं कंटिन्यू ऑडिट होतं. ऑडिट एका प्रकारचं होत नाही, वेगवेगळ्या प्रकारांचं ऑडिट होतं. त्याच्यात अगदी तुम्हाला असं वाटेल की पर्यटनाचं पण ऑडिट होतं, तिथल्या लोकांचंही होतं की त्या लोकांचं म्हणणं काय, दगडापासून ते सजीवांपर्यंत सगळ्याचं ऑडिट केलं जातं आणि त्यावर ते काम करतात. मला विचाराल तर थोडंसं हे वाटेल तुम्हाला की आपण जेव्हा मंदिराचा किंवा कशाचा जीर्णोद्धार करतो किल्ल्याचा, तेव्हा आम्हाला वाटतं की रंगवणं, टाईल्स लावणं म्हणजे जीर्णोद्धार आहे किंवा म्हणजे जतन संवर्धन आहे. तसं नाही आहे. जतन संवर्धन हे त्याच्या अस्सल रूपात केलं पाहिजे, पारंपरिक रूपात केलं पाहिजे आणि हे काम युनेस्को करणार, कारण त्याचे तसे तज्ज्ञ त्यांच्याकडे आहेत आणि दुसरी गोष्ट तसा पैसा त्यांच्याकडे आहे. या सगळ्याचा मिलाफ करून ते करणार. आणि म्हणजे मला या तुमच्या निमित्ताने भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार दोघांचा आणि ASIचे आभार मानावेसे वाटतात, कारण हे लक्षात घ्या की जोपर्यंत भारत सरकार नॉमिनेट हे करत नाही की आमच्यातली ही महत्त्वाची स्थळं आहेत आणि हे तुम्ही घ्या, आणि त्यांनी एक नाही किल्ला दिला, तर महाराजांच्या शौर्याला आणि महाराजांच्या कर्तृत्वाला हे करून की सगळ्या किल्ल्यांची एक साखळी दिली आणि त्या साखळीचं महत्त्व या निमित्ताने आणखीन एक सांगते की युनेस्कोमध्ये जेव्हा असे दिली जाते यादी तेव्हा पुन्हा तिथे वोटिंग असतं. हां, म्हणजे महत्त्वाचं 21 वोटिंग करतात, तर त्यावेळी नुसतं वोटिंग म्हणजे तसं नसतं, ते सगळे लोक त्याचा अभ्यास करतात की हे खरोखर इतका पैसा देण्यासारखं ठिकाण आहे का, याचं जतन झालं पाहिजे का. आणि जेव्हा इतकी प्रचंड मोठी चर्चा होऊन ते होतं तेव्हा त्याचं अत्यंत शाश्वतरित्या जतन संवर्धन केलं जातं.